madha तालुका अजित पवार rashtrawadi काँग्रेस पार्टीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्ता मेळावा पिंपळनेर येथील स्नेहल लॉन्स येथे नुकताच संपन्न झाला. यावेळी आगामी काळातील loksabha निवडणुकीसंदर्भात तालुक्यातील 7 जिल्हा परिषद गट व 14 पंचायत समिती गणातील गावोगावच्या बूथवरील कार्यकर्त्यांचा स्वतंत्र आढावा घेतला व या मेळाव्यास आमदार बबनराव शिंदे, करमाळ्याचे आमदार संजय मामा शिंदे यांनी येणाऱ्या काळातील loksabha निवडणुकीच्या अनुषंगाने पदाधिकारी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत संवाद साधला. खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना madha करमाळा विधान मतदारसंघामध्ये विकास कामासाठी नेहमी सहकार्य करून निधी दिला आहे. त्यामुळे सर्वांनी मिळून खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना प्रचंड मताधिक्याने निवडून द्यावे असे आवाहन दोन्ही आमदार बंधूंनी केले आहे. यावेळी खासदार निंबाळकर यांनी सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी यांची ओळख करून घेत केंद्र सरकारच्या विविध योजनांची माहिती दिली व सर्वांनी कमळ या चिन्हाला मतदान करून भरपूर मताने निवडून द्यावे अशी विनंती देखील केली. या प्रसंगी madha लोकसभेचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, madha विधानसभेचे आमदार बबनराव शिंदे, करमाळा विधानसभेचे आमदार संजय मामा शिंदे, जिल्हा दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह शिंदे, कुर्डुवाडी पंचायत समितीचे सभापती विक्रमसिंह शिंदे, विठ्ठलराव शिंदे साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन वामनभाऊ उबाळे, कृषी व पशुसंवर्धन समितीचे माजी सभापती संजयदादा पाटील, जिल्हा परिषद सदस्य शिवाजीराव पाटील चांदसकर, भारताबा शिंदे, शंभूराजे मोरे, बंडूनाना ढवळे, मार्केट कमिटीचे सर्व संचालक, खरेदी विक्री संघाचे सर्व संचालक, माढेश्वरी बँकेचे सर्व संचालक, विठ्ठलराव शिंदे साखर कारखान्याचे सर्व संचालक, madha तालुक्यातील गावगावचे सरपंच, उपसरपंच तसेच विविध संस्थेचे आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. या मेळाव्याप्रसंगी रणजितसिंह शिंदे काय म्हणाले ते पाहूयात. Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
MIDC झाली नाही तर ते MIDC बाबतीत 100% आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये आता त्याचं काम ही अंतिम टप्प्यात आहे. लोकसभेची आचारसंहिता झाल्यावर लोणीच्या MIDCचा सुद्धा प्रश्न 100% मार्गी लागल्याशिवाय राहणार नाही, एवढाच मी आपल्याला या निमित्तानं सांगतो. पडसाळी गावाच्या 3 नंबर फाट्याचं काम
वाळू पाहिजे त्याला.
अडवलेलं असल्यामुळे राहिलेलं आहे. पडसाळी गाव जिल्हा माढामध्ये आहे, परंतु काही भाग जे चढावरचा आहे पडसाळीतला त्याला अडचण आहे. पलीकडल्या खरड वस्तीकडनं भूताष्ट्याकडनं एक फाटा आला, त्याच्यामुळे तिकडला भाग पडसाळीचा भिजतोय.
नाही भैया, ते वाळूच्या माणसाने अडवलेला त्यांचा विषय. ते आता झालंय सरपंच.
आता ती परवा प्रांताकड दादांनी प्रांताकड मीटिंग लावलेली होती आणि ते अडवलेलं जी कॅनल आहे त्यांनाही त्या ठिकाणी बोलवलेलं होतं. त्यात दादांनी बसून चर्चा करून त्याच्यात मार्ग काढलेला आहे.
ते अडवलेलं काम सुद्धा पुढच्या कालावधीमध्ये मार्गी लागून द्या. 3 नंबर फाट्याचं काम, कारण त्याच्यावर सोलंकरवाडीचा सुद्धा भाग आहे आणि त्याच्यात त्या फाट्याचं काम लवकरात लवकर मार्गी लागणार आहे. पण हे सगळी कामं होत असताना आपली राहिलेली कामं आणि आता आबांनी दूध उत्पादकांच्या बाबतीमध्ये या ठिकाणी प्रश्न उपस्थित केलेला सन्माननीय खासदार साहेबांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण गेल्या वर्षी दुधाला दर चांगले होते आणि ह्या वर्षी जवळपास आता 27 रुपये दर आहे आणि 5 रुपये अनुदान शासनाने दिलेलं आहे. पण खासदार साहेब त्याच्यामध्ये सुद्धा आता आचारसंहिता असल्यामुळे काय फार त्याच्यात नवीन निर्णय काय होणार नाही, परंतु जे ऑनलाईन करायचं आहे ते शेतकऱ्यांना अनुदान मिळायच्या बाबतीमध्ये जे ऑनलाईन मध्ये सुद्धा जनावरांच्या डॉक्टरकडनं त्याला जी टॅगिंग करावं लागते त्या टॅगिंगच्या बाबतीमध्ये सुद्धा थोडीशी मुदत वाढवून देणं गरजेचं आहे. ती जर मुदत वाढवून दिली तर सगळे शेतकरी त्या अनुदानाला पात्र होतील आणि लिटरला 5 रुपये ही रक्कम फार मोठी आहे, परंतु त्याच्यामध्ये अनेक शेतकरी अजून त्या ऑनलाईनच्या मुदत 31 तारखेपर्यंतच होती, ती मुदत जर पुढे वाढवून दिली तर राहिलेले शेतकरी सुद्धा सगळ्या खाजगी आणि सहकारी दूध संस्थांना दूध घालणारे सगळे शेतकरी बसतील आणि त्या शेतकऱ्यांना 5 रुपये अनुदान मिळण्यामध्ये कुठल्याही पद्धतीची अडचण राहणार नाही. अशा पद्धतीचं थोडीशी मुदत वाढवून देण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण प्रयत्न करावा आणि त्याचबरोबर पुढच्या कालावधीमध्ये दुधाचे दर जोपर्यंत वाढत नाही तोपर्यंत शासन दरबारी सुद्धा पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा अनुदान कायम चालू राहावं शेतकऱ्यांसाठी, एवढीच या निमित्ताने विनंती करतो. आजच्या या लोकसभेच्या प्रचाराच्या आढाव्यासाठी आणि आपली मतं जाणून घेण्याच्या दृष्टीने आपण या ठिकाणी सगळेजण जमलेलो आहोत. पण मगाशी आता जेवण झाले, मगाशी भारत लटकेने अतिशय खणखणीत आवाजामध्ये सगळ्या गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत आणि त्या बाबतीत अधिक काय बोलावं अशातला भाग नाही. फक्त या निमित्ताने सर्वांना एवढीच विनंती आहे की आपण ह्या निवडणुकीमध्ये सुद्धा ज्या पद्धतीनं आपण दादांना मामांना मताधिक्य मिळवून देण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करतो, त्याच पद्धतीनं आपण सगळ्या आपल्या सहकाऱ्यांना, आपल्या गावातल्या ऐकणाऱ्या लोकांना आणि आपल्याबरोबर नेहमी सगळीकडे कामाच्या निमित्ताने गावाच्या विकासामध्ये हातभार लावणारी सगळी तरुण मंडळी आहेत, गावातले वडीलधारी मंडळी आहेत, सर्व कार्यकर्त्यांना आपण ही विकास कामं त्यांच्यापर्यंत पोहोचवून अधिकचं मताधिक्य या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मिळवून देण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावा.
आदरणीय दादांनी, मामांनी जास्तीत जास्त madha तालुक्यातनं मताधिक्य मिळवून देऊ असा शब्द सर्वत्र जाहीर केलेला आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण सुद्धा त्याच पद्धतीनं सगळ्यांना सांगून येणाऱ्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चांगल्या मताधिक्याने आपण आपले लोकसभेचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब यांना निवडून देण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावा, एवढीच सर्वांना विनंती करतो व माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद भाई.